आजच्या जनमतमध्ये आपण नरेंद्र मोदींविषयी बोलणार आहोत. नरेंद्र मोदी म्हणजे एक व्यक्ती का? तर मला नाही वाटत अशा पद्धतीने आपण त्याचा विचार करायला हवा. नरेंद्र मोदी म्हणजे नरेंद्र मोदी प्लस अमित शाह, नरेंद्र मोदी अमित शाह मोहन भागवत, नरेंद्र मोदी अमित शाह मोहन भागवत योगी आदित्यनाथ, नरेंद्र मोदी अमित शाह मोहन भागवत योगी आदित्यनाथ आणि मग plus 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 Devendra Fadnavis plus अगदी शेवटचं आपण विचार करायचा झाला तर साक्षी महाराज, इथपर्यंत आपल्याला यावं लागेल. म्हणजे नरेंद्र मोदी हे फक्त एक व्यक्तिमत्व आहे अशा पद्धतीने विचार, अशा पद्धतीने प्रेझेंट केलं जात आहे. आणि यावेळची निवडणूक ही नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी किंवा नरेंद्र मोदी वर्सेस इतर कोणी. आत्ताच झालेल्या नरेंद्र मोदींच्या ताज्या भाषणामध्ये देखील त्यांनीच हे म्हटलं की तुम्हाला नरेंद्र मोदी हवा आहे की राहुल गांधी हवा आहे. हाच त्यांना आपल्या व्यक्तिमत्वाचा केंद्रित ठेवून निवडणूक लढवायची. पण त्याच्या व्यक्तिमत्वाचा फक्त विचार करताना आपण असा समग्रतेने विचार करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण ते खरं आहे. नरेंद्र मोदी एक व्यक्तिशः जे बोलतात तेच प्रत्यक्षात होत आहे का? नरेंद्र मोदी हे विकासाच्या बाबतीत बोलतायत पण प्रत्यक्षात योगी आदित्यनाथ तसं करतायत का? पण कदाचित देवेंद्र फडणवीस इथे करत असतील, किंवा मग आपण ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी एक व्यक्तिमत्व म्हणून बघत होतो आणि पाच वर्षांपूर्वी ते भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते म्हणून आपण त्यांच्याकडे बघत होतो. तर जेव्हा आपण पाच सहा वर्षांपूर्वी आपण बघितले की कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गाभाऱ्यामध्ये भाजपचे महिला आघाडीचे या नेत्या या ओटी भरण्यासाठी जातात आणि त्याच्यावरची बंदी उठवण्याचा प्रयत्न करतात, हे आपण पाच सात वर्षांपूर्वी बघितलेलं आहे. आणि आज आपण शबरीमला बघतो की जिथे पूर्णपणे त्याच्या विरोधातली कृती भाजपच करते. अशा वेळेस मग मोदींचं व्यक्तिमत्व हे या सगळ्याशी संबंधित काहीतरी आपण बघायला पाहिजे. मोदी खूप काम करतात, मोदी जबरदस्त काम करतात, मोदींचं दिवस रात्र काम करतायत, मोदींसारखा दुसरा नेता आज दुसरा कोणी नाही, ह्या सगळ्या गोष्टी खरोखर खऱ्या आहेत, त्याच्याबद्दल काही वाद बाळगायला कारण नाही. मोदींचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे ना तो त्यांची संवादाची शैली आहे. आजपर्यंतचे त्यांच्या अगोदरचे सगळे जवळपास मुख्यमंत्री म्हणजे लालबहादूर शास्त्रींसकट सगळे मुख्यमंत्री हे अत्यंत उच्च शिक्षित होते आणि त्यांचा जो आजूबाजूचा पूर्ण परिसर आहे, आजूबाजूचे जो घोळका आहे, आजूबाजूचे जे सगळी लोकं आहेत ती देखील अत्यंत उच्च शिक्षित, उच्च भ्रू विशेषतः परदेशी कॉलेजेसमधून शिकून आलेली, डून स्कूलमधून शिकून आलेली अशा पद्धतीची माणसं होती. मनमोहन सिंग अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले होते, अत्यंत खूपच स्ट्रगल. आजपर्यंतच्या सगळ्या पंतप्रधानांना पंतप्रधानांच्या तुलनेत प्रचंड असं स्ट्रगल केलेलं आहे त्यांनी. पण मनमोहन सिंगांचा आज आजूबाजूचं वर्तुळ कुठलं आहे तर ते सगळंच्या सगळं इंटरनॅशनल, ज्याला उच्चभ्रू दिल्लीतलं वर्तुळ आहे. मात्र मोदींचं तसं नाही. मोदी हे डायरेक्ट मध्यम वर्गाशी, कनिष्ठ मध्यम वर्गाशी, कनिष्ठ वर्गाशी, गरिबांशी डायरेक्ट संवाद साधू शकतात. ते त्यांना आम्ही तुमच्यातलेच आहोत असं सांगू शकतात. मागच्या वेळची निवडणूक तर मी ओबीसी आहे, मला मतदान करा असं त्यांनी सांगितलं आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. मी चहावाल्याचा मुलगा आहे असं त्यांनी सांगून मतदान केलं. ही जी त्यांची संवादाची शैली आहे ना, ती सर्वसामान्य माणसाशी कनेक्ट साधणारी, हा त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. प्रत्येक आजपर्यंत योजना नव्हत्या अशातला भाग नाही, पण त्या सर्वसामान्य माणसाला कळायच्याच नाहीत. ह्याच्यापेक्षा मोदींच्या काळात जितक्या योजना झाल्या त्याच्यापेक्षाही खूप चांगल्या योजना या मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये झालेल्या आहेत, पण त्या लोकांना कधी कळल्याच नाहीत की मनमोहन सिंग सरकारने हे काही काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा मुखदुर्बळपणा होताच, पण ओव्हरऑल कॉंग्रेसची जी काही तिरसटपणा आणि लोक माणूस घाणेपणा प्रामुख्याने होता तो होता. जेव्हा उत्तर प्रदेशची पहिली निवडणूक झाली, जेव्हा राहुल गांधी आणि अखिलेश, पहिली निवडणूक म्हणजे याच्या पूर्वीची निवडणूक झाली, तेव्हा राहुल गांधी आणि अखिलेश यादव हे दोघे मैदानात उतरलेले होते. तेव्हा आपण बघत होतो की अखिलेश हा इंग्रजी मीडियाकडे ढुंकून देखील पाहत नाही आहे आणि तो फक्त हिंदी मीडियाशी संपर्क साधतोय आणि राहुल गांधीला उत्तर प्रदेश जिंकण्यासाठी इंग्लिश मीडियाच्या सोबत फिरायचं आहे. तर असं चालणार नाही आहे. जो सर्वसामान्य माणूस आहे त्या सर्वसामान्य माणसाशी संवाद तर साधायला हवा. तर मोदींकडे त्याचं अप्रतिम असं कौशल्य आहे. त्यांनी जे प्रत्यक्ष केलेलं आहे त्याच्यापेक्षाही त्याचं जास्त मतांच्या गणितात रिटर्न ते मिळवू शकतात. हा त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. पण त्यांचा सगळ्यात मायनस पॉईंट कोणता असेल तर त्यांच्यामध्ये आपल्या सोबतच्या टीमला टीम डेव्हलप करणं आणि टीमला सोबत घेऊन जाणं या गोष्टी दिसत नाहीत. एकच मोठा नेता आहे आणि त्याच्या अवतीभोवती सगळं फिरायला पाहिजे असं देशात होऊ शकत नाही आणि भारतासारख्या मोठ्या देशात आणि विविधता असलेल्या देशात तर अशक्य गोष्ट आहे. अशा वेळेस आज मोदींच्या सोबत त्यांच्या उंचीची माणसं कोण आहेत तर त्यांच्या उंचीची माणसं कोणी नाही. म्हणजे अरुण जेटली, त्याच्यानंतर नितीन गडकरी, त्याच्यानंतर सुषमा स्वराज आणि अमित शाह. याच्या पलीकडे माणसं कोण जी ह्या योजना प्रत्यक्षात उतरवतील?
जी लोकांशी संवाद साधतील आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जे लोकप्रतिनिधी विक्रमी संख्येने निवडून आलेले आहेत त्याच्यात अशी कोण माणसं त्यांनी विकसित केलेली आहेत की जी त्यांच्यासोबत चालतील आणि त्यांच्या योजना प्रत्यक्षात आणतील. तर एक टीम म्हणून मोदींच्या आसपास असलेली जी टीम आहे ती सगळीच्या सगळी नोकरशहांची आहे, ज्यांच्याकडे उत्तरदायित्व काही नाही, त्यांना पाच वर्षांनी निवडून देखील यायचं नाही. आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी गुजरात चालवला नोकरशाहीच्या भरोश्यावर, तशा पद्धतीने भारत चालू शकणार नाही. त्यांच्या विजनबद्दल आपण बोलूया. नरेंद्र मोदींची विजन. नरेंद्र मोदींना इतिहासावर आपलं नाव कोरायचं. नरेंद्र मोदी म्हणतात की ते आयर्न मॅन म्हणजे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे असं म्हणतात. आउटलुकने काही वर्षांपूर्वी त्यांच्या भाषणामध्ये सगळ्यात जास्त कोणाचा उल्लेख येतो अशी यादी बनवली होती. त्याच्यामध्ये महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद आणि सरदार वल्लभभाई पटेल अशी तीन नावं होती. तर सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष, आयर्न मॅन हा त्यांचा आदर्श आहे, पण ते कोणाच्या पावलावर चाललेले दिसतात तर ते आयर्न वुमनच्या पावलावर चाललेले दिसतात, त्या आहेत इंदिरा गांधी. मेरा भारत महान असं जे राजीव गांधी म्हणत होते, पण ते म्हणताना त्यांचं जेवढं विजन होतं त्या विजनचे आत्ता आपण जितके फायदे घेतो तितके मोदींच्या विजनचे आपल्या दहा वर्षाच्या नंतर, पंधरा वर्षाच्या नंतरच्या माणसांना मिळणार आहेत का? कुठल्या गोष्टीचे फायदे मिळणार आहेत? अशी कोणती गोष्ट आणली आहे मोदींनी की ज्याच्यामुळे पंधरा वीस वर्षाच्या नंतर आपल्या मुलाबाळांकडे मोदी अशा कुठली गोष्टी देणार आहेत की ज्यांना उपयोगी पडू शकेल? फक्त वाजपेयींशी जरी तुलना केली तरी एक व्यक्तिमत्व म्हणून, सर्वसामान्यांना असलेला आदर म्हणून, सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर प्रत्यक्ष केलेलं काम म्हणून आणि दीर्घकालीन धोरण म्हणून आपण जेव्हा वाजपेयी आणि नरेंद्र मोदी यांची तुलना करतो तेव्हा मला असं वाटतं की नरेंद्र मोदी हे फारच खुजे ठरतात. संसदेमध्ये राहुल गांधींनी जाऊन नरेंद्र मोदींची गळाभेट गळाभेट घेतली, त्याचा फोटो सोशल मीडियावर टाकून ओम फट स्वाहा, तुझी शक्ती मला आणि माझी शक्ती तुला अशा पद्धतीचा एक मेसेज फिरत होता. ते खरोखर आहे की काय असं वाटायला लागलं विधानसभेच्या निवडणुकीत, कारण अशा पद्धतीचा विजय राहुल गांधी मिळवू शकतील असं काही वाटलं नव्हतं. राहुल गांधीकडे मोदींना उत्तर देण्यासारखं फारसं काही नाही आहे. कॉंग्रेसची कारकीर्द, विशेषतः युपीए टूच्या काळातली कॉंग्रेसची कारकीर्द ही मोदीच्या समोर ठेवण्यासारखी नाही. त्यांनी कितीही पाटी पुसायचा प्रयत्न केला तरी त्यांची पाटी काही पुसली जात नाही. त्याच्यामुळे ती गिरबटलेली कॉंग्रेसनी वर्षानुवर्षे गिरबटलेली जी पाटी आहे तीच घेऊन त्यांना जावं लागतं.
राजीव गांधी अचानक राजकारणात आलेले होते, ते कॉंग्रेससाठी देखील नवीन होते, त्याच्यामुळे त्यांची पाटी खरंच कोरी होती. पण राहुल गांधींच्या बाबतीत असं नाही आहे. राहुल गांधींच्या पाठीवर खूप खाडाखोड झालेली आहे आणि ती पाटी सोबत घेऊनच त्यांना जायचं आहे. त्यांनी हिंदीमध्ये ट्विट करायला सुरुवात केलेली आहे आणि जितके ते हिंदी भाषा वापरतील, स्थानिक भाषा वापरतील, तितकं त्यांना यश मिळण्याची शक्यता होऊ शकते. पण अजून देखील राहुल गांधी कोणालाच सर्वसामान्य वाटत नाही. राहुल गांधी हे सेलिब्रिटीज आहेत. राहुल गांधी हे एका मोठ्या राजकीय घराण्यातलेच आहेत. राहुल गांधी हे युवराजच आहेत. राहुल गांधी हे शहेजादाच आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य तरुणाशी त्यांचा कनेक्ट होऊ शकतोय का, तर ते कनेक्ट होण्यात खूप अडचणी आहेत. त्याच्यामुळे ते काही प्रमाणात नरेंद्र मोदींना आव्हान उभं करतायत, पण ते सगळं आहे नरेंद्र मोदींच्या चुकांमुळे. म्हणजे नरेंद्र मोदींनी ज्या काही चुका चुका करत आहेत त्याच्यामुळे ते आव्हान जास्त मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. त्याच्यात राहुल गांधींचं योगदान किती असा प्रश्न विचारला तर त्याच्यात फार काही जमेची बाजू नाही. पण तरी देखील ती सगळी नरेंद्र मोदींची वजाबाकी एकत्र करण्यात खूप मोठी खूप मोठी काम कसरत आज राहुल गांधी बऱ्यापैकी यशस्वीपणे करतायत. पक्षातले नवे आणि जुने असा त्यांनी जो काही मेळ घातलेला आहे तो इंटरेस्टिंग आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकांमधून पराभवाने त्यांना खूप काही शिक शिकवलेलं आहे असं दिसतंय. ते जे सौम्य मवाळ झालेले आहेत आणि तरी देखील लोकांना थोडे बहुत अप्रोचेबल झालेले आहेत, तो त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट होतोय. मात्र त्यांच्याकडे दाखवण्यासाठी स्वप्न काय आहेत? जी स्वप्न नरेंद्र मोदींनी दाखवली होती तसंच राहुल गांधींकडे काय आहे, तर राहुल गांधींकडे स्वप्न फक्त एवढंच आहे की मोदी सत्तेवर नसलेला भारत. पण या स्वप्नावर, अशा निगेटिव्ह स्वप्नावर खरोखर जिंकून येता येऊ शकतं का? राहुल गांधींचं विजन काय आहे आपल्याला माहीत नाही. राहुल गांधींना नेमका कुठल्या पद्धतीचं सरकार आणायचं आहे माहीत नाही. राहुल गांधी सांगतायत की बेरोजगारी सगळ्यात मोठी समस्या आहे, रोजगारीसाठी ते काय करणार आहेत माहीत नाही. त्याच्यामुळे राहुल गांधी एक व्यक्तित्व म्हणून, राहुल गांधी एक धोरण म्हणून, राहुल गांधी एक वक्ता म्हणून, राहुल गांधी एक नेता म्हणून हे कुठेतरी नरेंद्र मोदींच्या तुलनेत अजून पुरेसे पडत नाही आहेत. पण त्या राहुल गांधींना जर इतर सगळ्या आजूबाजूच्या पक्षातल्या, इतर छोट्या पक्षातल्या सगळ्यांची जर साथ मिळाली तर ते योग्य पद्धतीने किमान संघर्ष करू शकतात अशा पातळीवर येऊन उभे राहिलेले आहेत.